आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं हे 29/7/2024 पत्र शाळांच्या संदर्भात नेमक्या कोणत्या सूचना देत आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. आजच्या पत्राचा विषय आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2 राबविण्याबाबत. या विषयाच्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या सूचना आहेत त्या आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेता सन 2024-2025 देखील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमांसह राबविण्याबाबतचा संदर्भ क्रमांक 2 वरील शासन निर्णयान्वये निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अभियानाची व्याप्ती, अभियानाची उद्दिष्टे नमूद करण्यात आलेली आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानाचा कालावधी दिनांक 5 ऑगस्ट 2024 ते 4 ऑगस्ट 2024 या दरम्यान एक महिना कालावधीसाठी राहील. शाळा मूल्यांकनासाठी पायाभूत सुविधा 33 गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 74 गुण आणि शैक्षणिक संपादनूक 43 गुण यानुसार एकूण 150 गुणांसाठी मूल्यांकन करण्यात येईल. सोबत जोडलेल्या वेळापत्रकाप्रमाणे मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात येईल. वरील संपूर्ण अभियान कार्यकाळात समिती बैठका आयोजन, शासन निर्णयाची अंमलबजावणी, शासनाच्या वेळोवेळी येणाऱ्या सूचनांची अंमलबजावणी समिती अध्यक्षांच्या नेतृत्वात पूर्ण करणे, निर्णयाची सर्व कामे विहित मुदतीत पूर्ण करण्याची जबाबदारी सदस्य सचिव यांची राहील. नजीकच्या नियंत्रण अधिकाऱ्यांनी अभियानाच्या यशस्वीतेकरिता सर्वतोपरी प्रयत्न करणे अपेक्षित आहे. अभियानाकरिता मंजूर करण्यात आलेला निधी कोषागारातून आहरित करणे, सर्व क्षेत्रीय कार्यालयांना आवश्यकतेनुसार माननीय आयुक्त यांच्या मान्यतेने वितरित करणे, निधीचा विनियोग योग्य पद्धतीने होत आहे याची शहानिशा करणे, शासनाकडून आवश्यक त्या निधीकरिता पाठपुरावा करणे या सर्व बाबींसाठी लेखाधिकारी प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी माननीय संचालक प्राथमिक यांच्या संनियंत्रणाखालील सदर कामकाज विहित मुदतीत पूर्ण करावे. अभियानाची राज्य स्तरावरील व्यापक प्रचार प्रसिद्धी सर्व घटकांपर्यंत करण्याबाबतची जबाबदारी संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांच्याकडे देण्यात येत आहे. तालुका, जिल्हा, मनपा, विभाग स्तर व राज्य स्तरावरील कार्यालयामध्ये अभियान कक्षाची निर्मिती करण्यात यावी. अनुक्रमे सदर जबाबदारी गटशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी माध्यमिक, प्रशासन अधिकारी मनपा, विभागीय शिक्षण उपसंचालक व राज्य स्तरावर सहसंचालक अंदाज व नियोजन यांची राहील.
अभियानाकरिता आवश्यक असणारे मनुष्यबळ घेण्याची मुभा सर्व स्तरावरील कार्यालय प्रमुख यांना असेल. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शालेय पोषण आहार, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक व अन्य विभाग स्तरावर विविध शासकीय कार्यालय, उदाहरणार्थ राज्य विज्ञान संस्था, मिपा इत्यादी यामधील मनुष्यबळ आवश्यकतेनुसार अधीनस्थ कार्यालयास या विभागातील उपसंचालक यांच्या कार्यालयात येण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत समन्वय अधिकारी म्हणून विभागीय शिक्षण उपसंचालक यांना नेमण्यात येत आहे. विभागीय उपसंचालक यांनी प्रकरणे दक्षतापूर्वक आवश्यक ते आदेश वेळोवेळी निर्गमित करावेत. मूल्यांकन समितीने आवश्यकतेनुसार शाळा मूल्यांकनाची पद्धती प्रत्येक स्तरावर निश्चित करावी. सरल प्रणालीमधील शाळा संकेतस्थळ पोर्टलवर मूल्यांकनाकरिता व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक शाळा स्तरावर शाळा लॉग इनमध्ये या अभियानाच्या मूल्यांकनाची प्रश्नावली समोर PDF अथवा छायाचित्र व त्यासमोर शब्दात विवरण नमूद करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. युजर मॅन्युअल तयार करून ते संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. वरीलप्रमाणे संपूर्ण उपक्रमाचे संनियंत्रण व उक्त घटकातील आपसातील समन्वय या बाबतीत दैनंदिन देखरेख ठेवून कार्यक्रम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविला जाईल याची दक्षता घेणे, तसेच याबाबत सर्व टिपण्या, लेखे, सांख्यिकी माहिती संकलित करणे, जतन करणे व या संदर्भात माननीय मंत्री कार्यालय, माननीय प्रधान सचिव व कार्यालय व आयुक्त यांना दैनंदिन अहवालाद्वारे अवगत करण्यासाठी शिक्षण उपसंचालक मुख्यालय यांना कार्यक्रम समन्वय अधिकारी म्हणून पदनिर्देशित करण्यात येत आहे. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे, ते आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.